नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जानोरी येथे रामदास भाऊ वाघांकडे आलेलो आहे. त्यांचा आता गेल्या 2-3 वर्षापासून मी कंटिन्युएशनमध्ये 8-15 दिवसात व्हिजिटला येत असतो आहे. ते पण जे सांगत असतो वेळोवेळी सगळं शेड्यूल फॉलो करत असता. आज एकदम मस्त त्यांचा प्लॉट चालू आहे आणि सेटिंगही आहे, फोमला बी आहे. म्हणजे बऱ्यापैकी बघून आहे ना असं म्हणजे वाटतं, आनंद वाटतो की बा आलं की चला भाऊ काहीतरी दोन पैसे होण्याच्या मार्गाला. आता तुम्ही बघू शकता सेटिंग एकदम सुपर सेटिंग होते. फोमही लावून झाला आहे, हार्वेस्टिंगही चालू आहे. हे बघा, हे आपण बघू शकतो एकदम. आणि आता त्यांचं हार्वेस्टिंगही चालू आहे. आपण त्यांच्यासोबत <coughs> बोलूया. नमस्कार सर, काय धावपळ चालली?
नमस्कार. काय नाही, हे काय आता हार्वेस्टिंग पण चालू असते, फोमिंगही चालू आहे. पुन्हा आता नवीन पण माल धरलेला आहे.
ओके, सेटिंग आहे चालू आहे.
सेटिंग आहे. गुटले सरांची पुण्याई आहे. त्यांचं सगळं शेड्यूल <laughs> फॉलो करतो.
नाही, असं काही नाही. ओके, आता किती वर्षाचं रान झालं आहे सर?
हां, त्याच्यामुळं मला कुठल्याही आता 3 वर्षाचं रन होऊन गेलेलं आहे. 3 वर्षामध्ये फक्त एकदाच छाटलेला आहे प्लॉट, नाही तर सलग धरलेला आहे.
बरोबर. ओके, कंटिन्यू.
त्याचं कंटिन्यू धरलेला आहे.
ओके, आता कुठं जातोय सर आपला माल?
काय जागेवर आहे बी, जसं व्यापारी आला तसं जे आलं त्याला आपण द्यायचं.
हो, ओके.
हां, काही अडचण नाही.
आणि आता काय बरं आहे का सर मार्केट सिच्युएशन वगैरे?
हां, मार्केटची परिस्थिती बरी आहे आता. मार्केट
बाकी साई मस्त पेरोटीची क्वालिटी वगैरे झाली, काय जादू केली साहेब?
हां हां, काय नाही, हे गब्बर आहे, 60-20 आहे, निमॅटोसिल्ड आहे, म्हणजे निमॅटोसिल्ड, किटाजिन आणि पुन्हा रूटमॅक वगैरे असे सरांनी जेवढं सांगितलं तेवढं फॉलो केलं जातं.
ओके, कसं वाटतं सर शेड्यूल यूज करून कसं वाटतं तुम्हाला सगळं?
त्याच्यामुळं काही अडचण हां, नाही नाही, चांगलं वाटतं ना. <clears throat> हां, काही अडचण नाही, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे ॲव्हरेज वगैरे काही अडचण नाही? बाकी पेरू पिकाबद्दल काय म्हणाल सर? कसं काय चांगलं आहे का काय आहे?
नाही, चांगलं आहे.
कसं काय कष्ट केल्यासारखं म्हणजे
हे नाही नाही, केल्याचं सार्थक होतं. तुम्ही लक्ष जर दिलं तर 100% पेरू चांगलं होऊ शकतं. त्याचा अनुभव मला आला.
एवढं हे नाही लगे खूप हॅरेसमेंट नाही ना?
नाही नाही, काय हॅरेसमेंट नाही आहे. फक्त हॅरेसमेंट कसली, फक्त फोम लावणे, पिशवी लावणे.
तुमचं फोम वगैरे वेळोवेळी काम झालं पाहिजे.
हां हां, थोडे दोन पैसे घालावे लागतात तर दोन पैसे येतात पण त्याच्यातून.
बरोबर. मग आता इथं म्हणजे डायरेक्ट व्यापारी घरीच येता का म्हणजे तुम्ही पाठवता नाशिक विषय?
हां, व्यापारी येतो किंवा नाही व्यापारी आला तर पाठवला जातो, कुठे पण पाठवता येतो आपल्याला.
हो ना.
आता मार्केटिंगही भरपूर झालेलं आहे.
आणि निमॅटो शेल्ड आता किती दिवसातून देत आहे सर?
2 महिन्यातून निमॅटोसिल्ड रेग्युलर दिलं जातं.
मागं बऱ्याचपैकी गॅप दिला होता, सगळे लाल लाल पानं झाले होते, झालं ना कवर झाले ना?
हां, नाही नाही, निमॅटोसिल्ड आहे ना, गॅप पडल्यामुळं निमॅटोसिल्ड दिलं नसल्यामुळं निमॅटोड सक्रिय झाला होता.
हां हां.
पण दर 2 महिन्यांनी दिल्यानंतर आहे ना, अजिबात अडचण येणार नाही.
बरोबर. आणि तुम्ही वरती नेटचं पण केलेलं आहे.
हां, नेट टाकलेलं आहे. हां, नेट टाकलेलं आहे.
किती महिने झाले आता टाकून?
ना, 1.5 महिना झाला नेट टाकून.
1.5 महिना झाला.
हां, बर्निंग नाही नाही, बर्निंग वगैरे काही होत नाही.
कसं काय फरक?
आता तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हा ना, हे बघतोय ना नेटचं पण झाडावर नका येऊ देऊ जास्त बरं का सर, गळीला कारण होतं.
हां हां, झाडावर नाही. आता काही ठिकाणी कसं आहे, मजूर सगळ्याच शेतकरी, सगळ्याच ठिकाणी शेतकरी धावू शकत नाही ना.
बरोबर बरोबर.
हां, मग ते हां, नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, तणनाशक नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
आणि गवत पिवत पण मस्त सुंदर, काय नेने बिने तर बंदच केलंय डायरेक्ट. हे फुल गवतच गवत आहे, म्हणजे गारवा
हां, गारवा, हा गारवा मेंटेन होतो.
मेंटेन झाला पाहिजे.
हां,
इथं आलोय तरी बरं वाटतंय, म्हणजे का एकदम मस्त थंड लागू राहिलं आणि बाहेर नाही प्रचंड ऊन, प्रचंड ऊन आहे बाहेर, म्हणजे बाहेर निघालो का हे बघ पूर्ण गवत जसं तसं हे देवा असं याच्यात प्लॉट आहे पूर्ण.
नाही नाही, आपल्याला थंड वाटलं तरच झाडाला थंड वाटेल ना. हां
हे इकडून गवताचं एकदम मस्त गारवा तयार होतो, झाडाला एवढे काही अडचण येत नाही. आपण बघतो आता हे पूर्ण सेटिंगला आहे, गळीचा अजिबात विषय नाही. नाहीतर लोकांकडे सारखे एकदम प्रचंड गळू राहील, म्हणजे वेळोवेळी त्याला सावलीचं फ्लड पाणी पण चालू असतंय.
हां, फ्लड पाणी पण असतं.
त्या हिशोबाने कामकाज पाहिजे. ते बघतो आपण त्यांचं मस्त हार्वेस्टिंगही चालू आहे, एकदम खुश शेतकरी खुश पाहिजे. हो, म्हणजे एवढं मेहनत विनत करून बऱ्यापैकी चांगलं वाटतं. ठीक आहे, धन्यवाद, thank you.
हो, ठीक आहे, ठीक आहे, thank you.